नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आमचे घरचे म्हणत होते की चला आपण हॉटेलला जाऊन जेवूया जेवूया. माझ्या घरच्यांना सांगितलं हॉटेलला जाण्यापेक्षा मी घरी काहीतरी चमचमीत बनवते, मग तुम्ही खा आणि मला सांगा हॉटेलसारखं झालंय का नाही. मी कांदा आणि खोबरं खिसून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं कांदा चांगला लाल झालेला आहे. 2 पळ्या तेल घेतलेला आहे. मटकीला असे चांगले मोड आलेले आहेत. चांगली तेलात तळली ना आपल्या भाजीला पण चांगला मटकीचा स्वाद येतो. ती पण मी मटकीचाच आपले misal करणार आहे. आम्हाला तेल सुटत आपण त्या मटकीच्या आणि तेलात तळून घेऊया. आपण घालूया मसाले. हे बघू शकता, बेडगी मिरचीचा अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे, तो मी तरीसाठी वापर करत आहे याचा. आणि घरगुती अर्धा चमचा मी मसाला घेतलेला आहे. थोडीशी थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. मीठ साधारणपणे कमीच टाका, आपण लागलं तरी परत घेऊ शकतो. हॉटेलपेक्षा आपण घरी किती मस्त बनवत आहे, तर तुम्ही बघू शकता मी हॉटेलपेक्षाही भारी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही माझी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपल्या मटकीच्या भाजीला कशी चांगली उकळी फुटलेली आहे, तिचा रस्सा तयार आहे आणि मी वाढून पण घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय. हॉटेलची फील किती का नाही ते सांगा नक्की मला कमेंट.